कसे आहे गाईज तुम्ही? माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आहो खुशी आणि मी माझ्या आजीच्या घ गावा घरी आली आहो. म्हणजे माझा उद्या birthday आहे आणि मी माझे केस कापासाठी आली आहो. अं, आणि हा आहे माझ्या मावशीचा मुलगा. ए एन म्हणजे यांना ब्लॉग बनवायला क आवडत नाही. आणि याचा जो आहे ना, ए- याचा पण एक यूट्यूब चॅनल आहे आदर्श गेमिंग म्हणून. आणि हा आहे माझ्या आजीचा मुलगा, तो छोटा आहे, त्याचा पण आहे नाव काय, छोटा मुलगा आहे तो, माझ्या स्टँडर्डमध्ये आहे तो.
हा छोटा हा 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 काका काका ऐकून आलं. थांब, तोंड नको दाखवू.
कोणता? हां, त्याच्यानंतर मग मी मी मग अ, माझ्या आजीचं घर दाखवते. माझ्या आजीचं घर आहे एवढं मोठं. हे सर्व माझ्या आजीचं घर आहे हे.
एवढं सेकंद इज्जत से बात कर बोला.
तर मी मग उद्या माझा birthday आहे, अ, तर मी मा माझ्या माझ्या बड्डेला तुम्ही खूप सारे विशेष देसाल आणि कमेंट करसाल आणि अ, मी म्हणता मला सपोर्ट करा तुम्ही, कारण की माझ्यापाशी ना मोबाईल आहे ना काही आहे. मी माझ्या बहीण माझ्या बहिणीचा तर मी माझ्या बहिणीचा मोबाईल घेऊ घेऊ ब्लॉग बनवते ना. माझ्यापाशी मोबाईल आहे, माझ्या मम्मीचा मोबाईल आहे, तिचा कॅमेरा म्हणजे खराब आहे. जसं मला तुम्ही फॉलो फॉलो करसान, सबस्क्रायबर करसान, मला म्हणजे यूट्यूबकडून पैसे येन, तर मी मा थोडं अ, जास्त म्हणजे मोबाईल वगैरे कॅमेरा वगैरे घेऊन तो अजून ब्लॉग बनवू शकते. प्लीज मला फॉलो करा, सबस्क्रायबर करा. जर तुमचं प्रेम मला माझ्यासाठी वाढलं ना, तेवढं तेवढं मी चांगलं ब्लॉग बनवेन. एवढं माझे म्हणजे शब्द बोलून विराम करतो. बाय बाय, नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू. बाय.